नमस्कार दोस्तों, SAMRAT NEWS NETWORK में आपका स्वागत है। ताज़ा खबरों और बड़ी अपडेट्स के लिए जुड़े रहिए हमारे साथ। अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो तुरंत कर लीजिए और बेल आइकॉन दबाना बिल्कुल मत भूलिए, ताकि आपको हर
सांगाल?
तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव संदीप रामदास गवळे.
आज तुम्ही कलेक्टर ऑफिस समोर बेमुदत धरणे आंदोलनासाठी बसले, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी 2011पासून जे आमचे जात वैधता जे बंद पडलेले आहे तिची आमची मागणी आहे. जे आम्हाला समिती जी नेमलेली आहे जात वैधता देण्यासाठी, ती आम्हाला समिती डावलून देण्याचं काम करू लागली आणि आम्हाला जात वैधता प्रमाणपत्र हे शैक्षणिक कामासाठी आवश्यक आहे. त्याच्यामुळं आमच्या कोळी मल्हार आणि कोळी महादेव समाजाचं खूप मोठं नुकसान होत आहे आणि संपूर्ण मराठवाड्यातील जे काही आदिवासी समाज जो आहे आमचा कोळी महादेव कोळी मल्हार सगळे कलेक्टर ऑफिसला आमचे आमरण उपोषण, धरणे आंदोलन, बेमुदत आंदोलन हे सगळे आमचे समाज बांधव करत आहेत आणि शासनानं याची दक्षता तात्काळ घ्यावी. शासनाला एकच म्हणायचं आहे की आमचा आता अंत होऊ नका, नाहीतर आम्ही आता खूप त्रस्त झालेलो आहे. कारण की आमच्या समाजाला आता फक्त न्याय पाहिजे, बस न्याय आणि हक्काची आमची ही लढाई आहे आणि शासनाने याच्यावर कळकळीची विनंती आहे, शासनाने आमचे आश्वासनं तात्काळ मार्गी लावण्यात यावे.
काय निवेदन वगैरे दिले तुम्ही आज?
आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन वगैरे दिलेले आहे. 3 दिवसाचं आमचं धरणे आंदोलन आहे 17 तारखेपर्यंत.
काय आश्वासन दिले तुम्हाला तुम्ही?
हो, आश्वासन तर काही दिले नाही, भेटायला काही आले नाही आमच्याकडं, पण आता बघू आले तर.
तुमच्या मागणी पूर्ण नाही झाली तो नंतरची काय?
आमची जर मागणी पूर्ण जर ह्या 17 सप्टेंबरपर्यंत जर नाही झाली तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर रास्ता रोको आंदोलन करणार आहे आणि चक्काजाम करणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमची जनजागृती राहील, कारण की मोठ्या प्रमाणात समाज वंचित झालेला आहे. जात वैधता ही आम्हाला तात्काळ मिळालीच पाहिजे, हाच आमचा मुख्य प्रश्न आहे. आणि आमच्या एका बांधवाने मरण पावलेलं आहे बीडमध्ये, निलंगा, बीडमध्ये निलंगा, लातूर निलंगामध्ये मरण पावलेलं आहे की त्याला जात प्रमाणपत्र मिळाले नाही. SDM office कार्यालयाला त्याने फाईल सबमिट केली होती एका वर्षापासून आणि चकरा मारू मारू परेशान झाले होता आणि तरी कलेक्टर साहेबांना त्याला जात प्रमाणपत्र दिले नाही म्हणून त्याने आत्महत्या केली. त्यालाही SDMला कुठेतरी त्याला तात्काळ निलंबित करणे, त्याच्यावर गुन्हा दाखल करणे ही आमची संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी मल्हार आणि कोळी महादेव समाजाची शासनाला विनंती आहे.
संभाजीनगरमध्ये मुख्यमंत्री येणार, त्यांच्यासोबत काय भेटाल तुम्ही, निवेदन वगैरे
आता मुख्यमंत्री जर कधी संभाजीनगरमध्ये आले तर आम्ही त्यांनी जर निवेदन स्वीकारलं, जर ते चर्चेला तयार झाले तर आनंदाचीच गोष्ट म्हणेल आम्ही. ते जर प्रश्न मार्गी लावत असेल तर समाज त्यांचं अभिनंदन करेल.
पूर्ण नाव सांगा तुमचं.
माझं नाव श्री संदीप रामदास गवळे, राहणार हळदा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
नाव साहेबराव उत्तमराव दांडगे, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
काय
आपली काय मागणी आहे साहेब? आपण इथं बेमुदत धरणे आंदोलन करा.
आमचं असं म्हणणं आहे की जो 30/10/2018चा जो GR आहे तो तात्काळ लागू करून त्या अनुषंगाने त्या अंमलबजावणी करून आम्हाला जात प्रमाणपत्र देण्यात यावं.
याचे निवेदन तुम्ही कलेक्टर साहेबांना दिलंय का?
हो, कलेक्टर साहेबाला आम्ही 2 दिवसा अगोदर आम्ही दिलेलं आहे.
काय झाली चर्चा त्यांच्यासोबत?
त्यांनी सांगितलं आम्ही तुमची मागणी जी आहे आम्ही शासनापर्यंत पोहोचू, असं बोलणं झालेलं आहे.
अच्छा, मग आता तुमचं पुढचं काय, अजून काय भूमिका आहे तुमची?
आमची भूमिका अशी आहे, आम्ही आजपासून तर 17 तारखेपर्यंत इथं बसणार आहोत. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर यापेक्षा आम्ही तीव्र तीव्र आंदोलन करू.
त्या आंदोलनच्या पहिले दिवस आहे का?
तो आंदोलनाचा पहिला दिवस.
काय नाव आपलं साहेब?
माझं साहेबराव उत्तमराव दांडगे.